नमस्कार बहिणीनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता वैरण घेऊन आली आणि इथं जी आपलं मका केली तिथं पाल आहे, ती लागले तर ह्यांनी हो का गुरं बांधायला आहे का नाही?
हा चला या बांधायचं.
होय होय. तर बघा आता गावात घेऊन म्हणजे गावात काढलं म्यान जुतीनं आणि ह्यांनी गाडीवर आणलं या. पोरगी महागच आहे इथं अजून माझ्या संग चालती या. आता सगळं उरकून शिना गावात जायचं आहे. गावात कशासाठी जायचं आहे तर फुलं टाकायला आपली जायचं आहे. दत्त जयंती असल्यामुळं आज सगळं काय असा उत्सव गावात आमच्या मोठा असतो या. आता ह्यांची तयारी चालू आहे, इकडं गुरं ही बांधून घ्यायची. मी पण आता शेरडा करडासनी घेते टाकून शिना. ज्योतीचं बघती झालंय का नाही तिला उरकाय सांगते. आणि मिस्टेक अशी झाली, ह्यांनी म्हणते तर मी काय तुम्हाला घालवा येणार नाही, तुमची तुम्ही जावा चालत दोघी जण. आम्ही काय दोघी जण चालत जाईन, पण ताईचं लय अवघड होतंय. तर ती काय म्हणते काय नाही अजून काय माहीत नाही. ती जर नाही म्हणली तर मग राहीलच बरं का जायचं, कारण की लय म्हणजे लय अंधार होतोय ना. आपलं गाव घरापासून तीन किलोमीटर असल्यामुळं आपल्याला चालत संध्याकाळचं येणं काय शक्य नाही. तरी पण बघूया काय म्हणते काय नाही. ही जी तयारी चालू आहे इकडे शेरड करड बांधायची. हाय बाई, पाटरू बांधती या. काय यायचं का नाही मग जायचं का नाही? तिचं कधी नस नाही नसतंय असं नसतंय, जाऊच म्हणणार.
जायचं की उशीर लागलाय.
जायचं का? तर ताय पण म्हणती जायचं. गावात आणलंय बरं का, जुती लागली आता शेरड करड घेऊन शेणा दावणीला बांधून टाकायला. मी काय अजून टाकलं नाही, दमून गेलाय जीव, काढून काढून गावात घायला आलंय.
वडू नको तस.
आणि ज्योतीनं किती काढलंय बघा गावात, हाय का बघा. आज गावात फिरून फिरून गावात काय गावलं नाही का? गावलंय का गावात म्हणून काय गावलं नाही. ती उपास असल्यामुळे तिनं पण जोर लावला नाही गावताला, गावातलं काढलं नाही. तर आता पुस्तक ही घ्यायचं वाचून शिना आणि उरकून शिना ह्यांना धारा ही काढा म्हणायचं आणि जायचं. ह्यांना पण चला म्हणलं होतं, पण घरी इथं कोणच नाही. गुरं ही आहे ती आपली, घराला एक तर माणूस लागतंय की सगळ्यांनी जाऊन चालतंय का सांगा. ती लागली तिच्या शिर्डीला टाकायला. माझी शिर्डी कशी निसती करते बघा, निसतं येड घेती या. काय आणखी व्हायचं शिर्डीला माझ्या. हिकडलं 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 आण, तिथलं नको. ओके ती खात नाही लय नाही गावात आणलं. त्या शिळीला टाक तुझ्या, त्या शिळीला टाक तू, त्या शिळीला उचल आणि त्या शिळीला टाक तुझ्या. हा टाक, टाकू दे, खाऊ दे त्या शिळीला. आणि टाक टाक खाती या. तर तायचं चालू आहे असं टाकायचं. ज्योती पण लागली जरा कामात आहे, मी पण घेते टाकू, मी पण घेते. हा घे घे, उरकून जाऊया. ती लागली अगं नको बाय, अगो इतका कवळा मोठा ज्योतीनं आपदून आपदून काढलंय ग बया. इथं ठेव. ती लागली होती टाक म्हणल्यावर कवळा आणून शेळीला टाकायला आणलंय की म्या, हे का नाही. तिनं आधीच थोडं काढलंय, तिला आज काय गावात काढू वाटलं नाही. उपा तापा सकाळ धरणं आहे, पेकाळली पण जरा.
तिथं गेलता रुईसा हाय घेते टाकून शिना मी पण भांडी पडली ती भांडी घ्यायची ती घासून. लय काम मागव वाईट. काय या पाण्यात खेळून बाय. घे घे गुरं घेतली ती ह्यांनी बांधून शिना. मग कसं पालं वाऱ्यानं जातंय उडून आणि दावणीला आणलं की नीट खात नाही ती. मग त्या ढिगावर बांधलं की नाही एकामेकाच्या नादानं निवांत खाते ती, काय टेन्शन येत नाही, दारात राडा पण होत नाही. म्हणून त्यांना म्हणलं राहून द्या, बांधताय तर बांधा, काहीच म्हणले नाही. आता या लागले तर या, कारण की आज सकाळपासून स्वयंपाक मी केला नाही बरं का, त्यामुळे जरा वैतागले ते माझ्यावर. महोदयाला गेलं तर बोललं नाही तर आहे का फुगले तर या. अव ऐ बोला गे. आज बघा पनीर हे आणलंय, स्वयंपाक कर म्हणते तर मस्त भाकरी कर मकाच्या पातळ.
सकाळी किती केला?
<laughs> सकाळी केलं नाही, रातचं होतं तीच खावा म्हणलं. आता त्यांनी जाऊन पनीर आणलंय, ती वाटाणा आणले, तर मेथीचे पेंड्या आणले, त्या माळवं आणलंय. आज गुरुवार होता, फुलं ही आणली लागणार आहे ती म्हणून शिना. तुम्हाला तर मी सकाळीच म्हणलं होतं फुलं आणणार आहे तर. मग आता म्हणते तर स्वयंपाक घरी कर. मग त्यांना काय म्हणलं फुलं टाकून येतो आणि परत आल्यानंतर ना स्वयंपाक करते. तर मग तर उशीर होणार, तू येणार कधी, स्वयंपाक होणार कधी? हा
होयाचा तवा होते, देवाच्या कामाला चालली म्हणल्यावर अडवायची काही गरज नाही.
अरे बापरे, मग चांगला आहे, आनंदाची गोष्ट आहे.
जावा फुलं टाका या, तोपर्यंत मी दारा काढून दूध वाढून येतो, कारण कसं आहे सहाचं फुलाचं टायमिंग आहे आणि सव्वा सहाला कडूसं पडतंय. तर यांना जाऊन येऊ दे, देवाला फुलं टाकून जायचं आहे. दत्त जयंती हाय गावात म्हणल्यावर.
अहो लय म्हणजे लय भारी आहे गावात, नुसतं असं आनंद आनंद सगळं गाव आमचं. म्हणजे कसं एका जुटीनं दत्त जयंती करते ती, देऊळ मोठं असल्यामुळे एकदम मस्त.
एकच देवळ आहे गावात.
हा कुलूप काढा की मग काय तर कुलूप काढा म्हणलं.
फुलं काढायचं माझ्याकडे जाय ध्यानातच नाही.
चावी ह्यांच्यापाशी होती, काय थांब काढते ते कुलूप. तुला नाही येणार काढायला, तिला नाही येत काढायला व.
काढ दे काढ दे.
हा मगाशी त्यांनी माळवं आणलेलं तसंच मी तिथं ठेवलं आणि म्हणलं जाऊन गव्हात आणूया. ह्यांना पण म्हणलं राहून द्या, चला परदेशी गवत घेऊन येऊया. म्हणजे जायच जर म्हणलं तरी उरकायला लागतंय की. संध्याकाळचं टायमिंग आहे, चहा पाणी. हो पनीर हे आणलं दाखवा घ्यावं, एवढं आणलंय पनीर मी किती आणायला सांगितलं तर किती आणलंय बघा की तुम्हीच बघा आता,
घरचं होतं तवा खा वाटत नव्हतं, आता दोनशे ग्रामला शंभर रुपये दिले तर.
बघा की किती आणलंय या.
कुठे घेऊन चालली तू?
तर पूजा ही अशी व्यवस्थित एकदम मांडून ही घेतली बरं का. हा ही स्वामींना आणलाय. इकडं इकडे इकडं. तर मग अशी नीट करता करता भाजीच्या पेंड्या ही असंच हवा इथं ठेवून अशीच गेलती. तर हवा ही घेऊन आले तर या हाय का. आता म्हणते तर पनीर मस्तपैकी बनव, तर आल्यावर बनवती म्हणलंय त्यांना.
त्यात टमाटर वाटाणं लसूण आज लय दिवसात माळव आणलं बरं का.
लय दिवसात म्हणजे कार्यक्रम झाल्यापासून नव्हतं ते आणलेलंच होतं, तेच मी ही करत होती. आता ह्या ह्यात आणलंय सगळं त्यांनी वाटाणं ही हाय का ह्यात ही वाटाणं ही आणले ते.
वटाण.
फ्लावर पण आणलाय आज, लय माळवं आणलंय या. हम्म?
आणि आज विशेष म्हणजे माळवं लय स्वस्त होतं बरं का.
खरं का खोटं?
काय बी घ्या शंभर रुपये किलो.
या घेत खरं का खोटं?
खरंच सांगतोय, खोटं बोलत नाही. फक्त येऊन जाऊन बटाटे तेवढं स्वस्त आहे बाबा, पंचवीस रुपये किलो. वांग स्वस्त नाही, नाही फ्लावर स्वस्त नाही, परत
काय स्वस्त नाही वा, काय स्वस्त नाही.
काय नाही. आज मेथी मेथी केळं कोथिंबीर आणि बटाटी एवढं स्वस्त होतं बा, बाकी काय नाही.
केळं तेवढी स्वस्त होती, केळं तेवढी स्वस्त होती.
दोडका कारलं कारलं तर काय सांगू नका, तीस रुपयाला पाव किलो चार झाली ती बघ.
अरे बापरे, आणलंय कारलं.
कारला आणलंय, दोडका आणलाय, येऊन जाऊन कांदा तेवढा आणला नाही, कारण मध्ये असेल शिल्लक कांदा.
कांदा आहे पाटी भरून आहे कांदा, कांदा भरून आहे, सात आठ किलो कांदा आहे.
नाही कांदा भरपूर आहे का? भरपूर वरून आहे,
हाय व हाय पाटी भरून आहे, सात आठ किलो कांदा हाय म्हणल्यावर हाय, नाही म्हणायचं नाही, असल्यावर असलंच. तर कामाचं हा कामाचं सकाळ धरणं ही कर ती कर, सकाळ धरणं लोड होता का नव्हता कामाचा.
नसल्यावर नसलं.
कालचा राडा पडलेला सकाळी सगळे लो दोघांनी ती शान यांनी शान टाकलं, मी सगळं अंगान लोटलं, जसं लोटलं तसं ढीग ह्यांनी भरून टाकलं. लय राडा उठला होता सगळा राडा सकाळी आवरायला आम्हाला कमीत कमी दहा साडे दहा वाजल्या आणि तिथनं बाकीची कामं बघितली ती. या बाय नको सोलू वाटाणं नको सोलाय कराय टायमिंगला ताजं करायचं तेवढं.
बघा इकडं ताई भाजी नीट करते आणि मॅडमनं आलेल्या पिशवी पालती केली, तिला विश्वास नाही हो, मी सांगतोय अगं सगळं आणलंय तरी अजिबात नाही. त्यामुळे तिनं हे बघा पिशवी पूर्ण खाली ओतून जिकडे तिकडे करायचं चालू आहे. काय काय आणलंय बाय मग?
सगळं आणलंय, टमाटे आणली ती अर्धा किलो दिसते ती टमाटे, किलो भर नाही ती टमाटे
तीस रुपये अर्धा आहे ते. हा पुढे बोला.
मग
नाही स्वस्त झालंय, शंभर रुपये ऐंशी रुपये किलो होतं ते आता स्वस्त झालंय.
असू दे आता किती जर मग
मिरची आणली, घेवडा आणलाय, लसूण आणलाय, बटाटे येते, वांगी येते, कारला आहे, दोडका आहे,
लागतंय की तर आणून खावंच लागतंय किती जरी.
मेथीची भाजी आहे, कोथिंबीर आहे, आला आहे, ती फ्लावर आहे आणि आज पनीर आणलंय बघा. अजून काय काय तुम्हाला पाहिजे तेवढं सगळं आणलंय आज.